परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले असून याचा जास्तीत जास्त परिणाम आपल्या बळीराजाला भोगावा लागला आहे. शेतकऱ्यांनी लावलेल्या तूर आणि सोयाबीनचे प्रचंड नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी स्वराज्य पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजे, प्रहार पक्षप्रमुख बच्चू कडू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी हे एकत्रित पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर दाखल झालेत. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या. मात्र आता यामुळे तिसऱ्या आघाडीची मुहूर्तमेढ शेतकऱ्यांच्या बांधावरून होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यामुळे सर्वत्र चर्चांना उधाण आलंय.
100%च गेलं म्हणायचं, मग पूर्णच गेलं.
नदी काढता पूर्ण परिसर.
याला माल पण चांगला लागला.
आणि जवळपास 300 मिली म्हणल्यानंतर पाऊस काय राहणार? आता आहे ते कापूस सुद्धा उमळून चालले. सोयाबीनचं एवढं इफेक्ट झाला तसा पूर्ण त्याच्यावर झालाच झाला.
वरून 4000 रुपये भाव, वरून 4200 भाव दिला.
पाणी पुलावर डोक्यावर, त्याच्यामुळं गावात पाणी शिरलं. गोळा झाला नाही, बैल झोपले नाही.
बंद आहे का?
घरात पाणी गेलं. 10-10 हजार रुपये कापणीची मदत दिली. मदत नाही सरकार.
पंचनामे म्हणजे जिल्हाधिकारी साहेब येऊन गेले, जिल्हाधिकारी. बाकी त्याच्यानंतर सरकारचा प्रतिनिधी आजपर्यंत कोणी आलं? मुंडे साहेब आले, ते एक दोन ठिकाणी गेले. त्यांना सांगितलं की बाबा,
अनिल पाटील म्हणाले पंचनामे झाल्यावर बघू.
10 दिवस झाले साहेब, काहीच मदत नाही हो. कारण त्याच्यातली त्याच्यात पुन्हा आहे त्याला सुद्धा भाव नाही.
काहीच नाही.
घरात पाणी किती गेलं होतं? 4-5.
हा, डोक्यात पाणी गावात.
डोक्यात?
हा.